मालेगावचे माजी महापौर अब्दुल मलिक युनुस इसा यांच्यावर गोळीबार झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मलिक यांच्यावर अज्ञातांनी तीन गोळ्या झाडल्या. यात अब्दुल मलिक हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावरती नाशिकच्या एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. रविवारी मध्यरात्रीच्या सुमारास ही घटना घडली. या घटनेमुळे परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. माहितीनुसार अब्दुल मलिक एका हॉटेलवर चहा पिण्यासाठी थांबले होते. यावेळी काही अज्ञात हल्लेखोर तिथे आले. त्यांनी खूप जवळून त्यांच्यावरती हल्ला केला. या गोळीबारात तीन गोळ्या मलिकांना लागल्या. यातील एक गोळी ही पायाला, दुसरी त्यांच्या दंडाला चाटून गेली, तर तिसरी गोळी ही छातीजवळ लागल्याची माहिती आहे. मलिक यांच्यावर सध्या आयसीयू मध्ये उपचार सुरू आहेत. पोलीस या प्रकरणी तपास करतायत. या घटनेची माहिती मिळताच एमआयएम पक्षाचे कार्यकर्ते आणि ईसा यांच्या समर्थकांनी घटनास्थळी धाव घेतली. या ठिकाणी मोठा जमाव जमा झाला होता. त्यामुळे पोलिसांनी हस्तक्षेप करून संतप्त जमावाला शांत केले. या प्रकरणावर पोलीस लक्ष ठेवून आहेत. हल्लेखोरांचा शोध घेण्यात येतोय, मात्र अद्याप कोणाचाही मागमूस लागलेला नाही. मात्र हल्लेखोर शहरातच लपून बसल्याची शक्यता देखील वर्तवण्यात येते. आता या प्रकरणामध्ये पुढे काय होतंय हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.